राष्ट्रीय कर्तव्य बजावण्यासाठी कोरपावलीकरांचा उत्साह, सकाळपासून मतदान केंद्रावर रांगा लागून बजावला हक्क. जळगाव जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक आज पार पडत आहे. सकाळी सात पासून मतदानास सुरुवात झाली आहे. आपले राष्ट्रीय हक्क कर्तव्य पार पाडण्यासाठी कोरपावलीकरांचा उत्साह दिसून येत आहे. सकाळपासून मतदान केंद्राबाहेर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान होत आहे. महायुतीकडून भाजपचे रक्षा खडसे तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार श्रीराम दयाराम पाटील निवडणूक रिंगणात उभे आहेत. रावेर, यावल, चोपडा लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान होत आहे. महायुतीकडून भाजपचे रक्षा खडसे तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार श्रीराम दयाराम पाटील निवडणूक रिंगणात उभे आहेत. आज सकाळपासून जळगाव जिल्ह्यातून मतदानास सुरुवात झाली. सकाळपासून मतदान करण्यासाठी कोरपावलीकरांनी रांगा लावल्या होत्या. लहान मुलांच्या सहकार्यासाठी अंगणवाडी सेविकांच्या मदतीने खेळणी उपलब्ध करून सहकार्याची भूमिका बजावली. त्याचबरोबर आरोग्य सेवा सुविधा देखील उपलब्ध असल्याचे दिसून आले. सेक्टर ऑफिसर अक्षय महाजन, बिलो धनराज दशरथ कोळी, संतोष वानखडे, केंद्र अध्यक्ष महेंद्र राजपूत, व्ही एच बिचवे. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडण्यासाठी पोलीस फौजफाटा तैनात होता. R C twenty four news करता फिरोज तडवी, यावल.